नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण महिनाभर टिकणारं कांदा खोबऱ्याचं सिक्रेट वाटण बनवतोय, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला मसाले भाजण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे आपल्याला फुटाण्याची डाळ टाकून घ्यायची. आता ही फुटाण्याची डाळ आपल्याला मीडियम आचेवर दोन ते तीन मिनिटभर छान भाजून घ्यायची. तीन मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता डाळीचा कलर थोडासा चेंज झाला आहे. तर आता यामध्ये आपल्याला एक वाटीभर खिसलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. फुटाण्याची डाळ आणि खोबरं परत आपल्याला मीडियम आचेवर दोन ते तीन मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. तीन मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आता आपल्या खोबऱ्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला पाव वाटीभर तीळ आणि अर्धी वाटी यामध्ये धने टाकून घ्यायचे, त्याचबरोबर अर्धी वाटी दगडफूल टाकायचं आहे. आता सर्व मसाले आपल्याला परत मीडियम आचेवर तीन ते चार मिनिट सतत चमच्याने हलवत भाजून घ्यायचे आहे. चार मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आता सर्व मसाले आपले छान भाजलेले आहे. भाजलेले मसाले आता एका ताटामध्ये काढून बाजूला ठेवायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये टाकण्यासाठी इथे मी काही खडे मसाले घेतलेत. दहा काळी मिरी घेतली, तीन मसाला विलायची, दोन तेजपानाचे तुकडे, चार हिरवी विलायची, दोन स्टार फुलचे तुकडे आणि दहा लवंग घेतलेली आहे. सर्व खडे मसाले तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि मीडियम आचेवर दोन मिनिटभर भाजून घ्यायचे आहे. दोन मिनिटांनंतर खडे मसालेसुद्धा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये परत आपल्याला चमचाभर तेल टाकायचे आणि तेलामध्ये आपल्याला पंधरा ते वीस लाल मिरच्या टाकायच्या आहे. आता लाल मिरच्यासुद्धा आपल्याला या तेलामध्ये मीडियम आचेवर दोन मिनिटभर भाजून घ्यायच्या आणि भाजल्यानंतर मिरच्यासुद्धा ताटामध्ये काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर या ठिकाणी मी मीडियम आकाराचे पाच कांदे उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहे. आता हे कांदेसुद्धा भाजण्यासाठी आपल्याला चमचाभर तेल टाकायचं आहे. तेलामध्ये कांदा मिक्स करत आपल्याला दोन ते तीन मिनिटभर छान भाजून घ्यायचा आहे. तीन मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आता कांद्याचा कलर थोडासा ब्राऊन झालेला आहे. तर आता या कांद्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी पंचवीस ते तीस लसूण पाकळ्या, चार हिरवी मिरची आणि पाच अद्रकचे तुकडे घेतलेत. तर आता कांद्यासोबत आपल्याला लसूण, अद्रक आणि मिरचीसुद्धा मीडियम आचेवर दोन ते तीन मिनिटभर भाजून घ्यायचे आहे. तीन मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आता कांदा, लसूण, अद्रक, मिरची छान सॉफ्ट भाजलेले आहे. आता या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आणि भाजलेला कांदा, लसूण, अद्रक, मिरची सेपरेट प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला कांदा, लसूण, अद्रक, मिरची थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायची आणि बाकीचा जो ड्राय मसाला आहे तो आपल्याला ग्राइंड करायचा आहे. ग्राइंड करण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, भांड्यामध्ये भाजलेले सर्व मसाले टाकून घ्यायचे आणि ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्व ड्राय मसाले मी ग्राइंड करून घेतले. ग्राइंड केलेले मसाल्याची बघू शकाल तुम्ही एकदम छान अशी पावडर ग्राइंड झालेली आहे. असे सुरुवातीला ड्राय मसाले ग्राइंड केल्यामुळे आपलं वाटण एकदम स्मूथ ग्राइंड होतं. तर आता या ग्राइंड केलेल्या मसाल्यामध्ये आपल्याला भाजलेला कांदा, लसूण, अद्रक, मिरची टाकून घ्यायची. त्याचबरोबर यामध्ये थोडासा कोथिंबीर टाकायचा. सुरुवातीला हे मसाले पाणी न टाकता ग्राइंड करायचे आणि त्यानंतर पाणी टाकून या मसाल्याचं एकदम स्मूथ असं वाटण ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एकदम स्मूथ असं आपलं वाटण मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. हे वाटण ग्राइंड करत असताना यामध्ये मी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यासाठी ज्या कढईमध्ये आपण मसाले भाजले होते त्याच कढईमध्ये मी एक वाटीभर तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये ग्राइंड केलेलं सर्व मसाल्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि वाटण तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला हाय टू लो फ्लेमवर सतत चमच्याने असं हे वाटण मिक्स करत अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी वाटण अगदी तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकाल वाटणाने आता छान तेल सोडलेलं आहे. वाटणाला रंगही खूप छान आला आहे आणि या वाटणाचा पूर्ण घरामध्ये खूप छान असा वाससुद्धा सुटलेला आहे. तर असं वाटण तेलामध्ये परतून झाल्यानंतर हे वाटण महिनाभर टिकून ठेवण्यासाठी आपल्याला या वाटणामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकायचे. मीठ आणि हळद वाटणामध्ये मिक्स करायचे आणि वाटण परत मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हळद आणि मिठामुळे महिनाभर हे वाटण खराब होत नाही. तर या ठिकाणी वाटण एक मिनिटभर परतून झालेलं आहे. तर या ठिकाणी आपलं महिनाभर टिकणारं कांदा खोबऱ्याचं वाटण आता तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आता गॅस बंद करायचा आणि हे वाटण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे वाटण तुम्ही एका स्टीलच्या किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. हे वाटण महिनाभर खराब होत नाही. या वाटणापासून तुम्ही कुठल्याही प्रकारची फळभाजी, कडधान्य किंवा नॉनव्हेजसुद्धा बनवू शकता. खूप छान अशा झटपट भाज्या या वाटणापासून तयार होतात. तर माझ्या पद्धतीने असं कांदा खोबऱ्याचं वाटण तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही वाटणाची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.